पाच स्मार्ट वॉच आणि महाविजेत्याला असेल महाबक्षीस फाउंडेशन आणि खोपोली शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित भव्य दिव्य दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस.
विरोधकांची लावतो वाट. भाऊ कधी नसतोय मागणं, विरोधकांची लावतोय वाट. भाऊ कधी नसतोय मागणं, विरोधकांची लावतोय वाट.
यातील नंदिनी आज अभिनेत्री मृणाल चिटणीस यांच्या इथं शुभागमन होत आहे. छत्रपती विद्यालय देवनावेचे संचालक, शालेय समिती अध्यक्ष भास्करजी लांगे साहेब यांच्या हस्ते अतुलजी पाटील साहेब यांचं स्वागत सत्कार होईल. पहिला गोविंदा पथक आहे. श्री सुधाकरजी घारे साहेब यांना मी विनंती करेन की आपण अश्विनीताई पाटील, रायगड जिल्हा महिला अध्यक्ष यांचा या कार्यक्रमात सत्कार होत आहे. राहुल यादव खोपोली श राहुल जाधव, खोपोली शहर भाजपा अध्यक्ष यांचंही स्वागत. आणि बघा, सलामी देत आहे आणि जोरदार सलामी दिलेली आहे पद्मावती महिला पथक. रूप अर्थात स्त्री आणि हा स्त्रीत्वाचा सन्मान आहे, महिला शक्तीचा सन्मान आहे. आणि आमची ही छोटी बाळ गोपाळ यशस्वी सलामी आणि जोरदार कौतुक, टाळ्यांच्या गजरात कौतुक होऊ द्या. पाच थर लावलेले आहेत, सर्वजण कौतुक करत आहेत.
आज अ, सुधाकर भाऊ घारे फाउंडेशन आयोजित या भव्य दहीहंडी उत्सवाला मला आज निमंत्रित केलं त्याबद्दल मी त्यांची आणि सगळ्याच पदाधिकाऱ्यांची खूप खूप आभारी आहे.
सुरेखाताई खेडेकर.
आणि अ, मला जल्लोष थोडासा कमी वाटतोय, पण हरकत नाही. तुम्ही मालिका बघता की नाही? आवडते की नाही? मग जीवानंदिनी आवडते की काव्य आणि पार्थ आवडतात? काव्य आवडते. ज्यांना काव्य आवडते त्यांना बाय बाय. <laughs> नाही नाही, काव्य माझी बहीण आहे, ती तुम्हाला आवडलीच पाहिजे. पण I hope तुम्हाला माझं कॅरेक्टर आवडत असेल आणि मी केलेली भूमिका तुम्हाला आवडत असेल. आमची मालिका अशीच बघत राहा. आणि आज या दहीहंडीच्या निमित्ताने मी खोपोलीत आले, मला खूप छान वाटलं. तुम्ही सगळे पहिलाच प्रेक्षक वर्ग असा आहे जो खूप शांत वाटतोय मला. अदरवाईज सगळीकडे दहीहंडीचा जोश आणि जल्लोष असतो. सो आता मी एखाद दोन थर तर बघणारच आहे, तेव्हा I hope तुम्ही सगळे जल्लोषाने सगळ्यांचं स्वागत कराल आणि त्यांचा उत्साह वाढवाल. Thank you so much.
निश्चितच मृणालजी आमच्या.